नमस्कार, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणावीसशे सहासष्टच्या कलम दोनशे वीसमध्ये सुधारणा करण्यास मंत्रिमंडळाने बैठकीत मान्यता दिलेली असून यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना चार हजार आठशे एकोणपन्नास एकर इतकी जमीन शासनाकडून मिळणार आहेत. नेमका हा मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला निर्णय काय आहे, याचा शेतकऱ्यांना कशा पद्धतीने फायदा होणार आहे, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये घेतलेल्या निर्णयानुसार महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणावीसशे सहासष्टच्या कलम दोनशे वीस मध्ये सुधारणा करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. मित्रांनो, ज्या शासकीय थकबाकीपोटी लिलाव होऊन सरकार जमा झालेले आहेत अशा सुमारे चार हजार आठशे एकोणपन्नास एकर आकारी पड जमिनी शेतकऱ्यांना परत दिल्या जाणार आहेत. छोट्या आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना याचा दिलासा मिळणार आहे. जमीन थकबाकीची देय रक्कम व त्यावरील व्याज बारा वर्षाच्या आत भरणा केल्यास मूळ खातेदारांना परत करण्याची कायद्यात तरतूद आहे. तथापि बारा वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यावर त्या जमिनी मूळ मालकांना परत करण्याची तरतूद आता या नवीन दुरुस्तीनुसार उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. अशा जमिनी प्रचलित बाजार मूल्याच्या पंचवीस टक्के वसूल करून मूळ खातेदार किंवा त्यांच्या वारसांना परत करण्याची तरतूद महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम दोनशे वीस मध्ये करण्यास मंत्रिमंडळाने आता मान्यता दिलेली आहे. सदर विधेयक विधिमंडळाच्या आगामी अधिवेशनात सादर करून या शेतकऱ्यांना दिलासा देण्यात येणार आहे. त्यामुळे जवळपास चार हजार आठशे एकोणपन्नास एकर शेतजमीन जी आहे ती शेतकऱ्यांना परत मिळणार आहेत किंवा त्यांच्या वारसांना परत मिळणार आहेत, याची मान्यता आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये ही देण्यात आलेली आहे. म्हणजेच महाराष्ट्रातील जे शेतकऱ्यांकडे आकारी पड जमीन होती पण ते टॅक्स किंवा कर भरू न शकल्यामुळे जी जमीन सरकार जमा झाली होती ती जमीन आता सरकार शेतकऱ्यांना परत देणार आहे. याची जे पात्र शेतकरी बांधव आहेत किंवा ज्यांच्याकडे या शासकीय जमिनी होत्या त्यांच्याकरता ही आनंदाची बातमी आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.